आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवार भाजपला देणार धक्का, बडा नेता राष्ट्रवादीच्या मार्गावर. राष्ट्रवादी काँग्रेसमधील बंडानंतर अडचणीत आलेल्या शरद पवार यांनी नव्याने पक्ष बांधणी सुरू केली आहे. शरद पवार स्वतः राज्याचे दौरे करत आहेत, जुन्या लोकांना भेटत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या मैदानात जोरात उतरण्याची तयारी शरद पवार यांनी सुरू केली आहे. राष्ट्रवादीत फूट भाजपने पाडल्याचा आरोप केला जात आहे, त्यामुळे शरद पवार यांनी आपले लक्ष भाजपकडे वळवले आहे. शरद पवार यांच्याकडून भाजपला धक्का देण्याची तयारी सुरू आहे. भाजपच्या बड्या नेत्याला लवकरच राष्ट्रवादीत प्रवेश देणार आहे. भाजपचे दिंडोरीतील माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण राष्ट्रवादीत जाण्याची शक्यता आहे. माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण गेल्या काही महिन्यापासून भाजपपासून दूर आहे. हरिश्चंद्र चव्हाण राष्ट्रवादीत गेले तर भाजपला दिंडोरी लोकसभेत फटका बसू शकतो. गेल्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार असताना भाजपने हरिश्चंद्र चव्हाण यांची उमेदवारी काढून भारती पवार यांना उमेदवारी दिली होती. यामुळे हरिश्चंद्र चव्हाण पक्षावर नाराज होते. आता ते राष्ट्रवादीच्या वाटेवर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवार हे भाजपला संपवण्याचं षडयंत्र करत आहेत किंवा नाहीत? आम्हाला कमेंट करून सांगा.